धर्मांधाकडून जितके अन्याय, ज्यावेळेस धर्मांधाची एक ताकद वाढते, संख्या वाढते त्या त्या राज्यामध्ये, त्यावेळेस त्यांच्याकडून जो अन्याय अत्याचार होतो ना, तो अत्याचार हाणून पाडण्यासाठी हिंदूंची एकी लागते.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
आणि ती हिंदूंची एकी होण्याची गरज त्यावेळेला वाटायला लागते ज्यावेळेस आपण खूप कमी झालेलो असतो
हं, हं, हं.
आणि समोरचा खूप त्यावेळेस मोठा झालेला असतो.
मोठं झालं.
अनेक राज्य मोकळे झालेत. ज्याप्रमाणे काश्मीर मोकळं झालं हिंदूंपासून, काश्मीरात हिंदू बघायला मिळत नाही.
हं, हं, हं. हं, हं.
बंगाल त्या धर्तीवर आज चालू आहे, आसाम, ओडिसा त्या धर्तीवर चालू आहेत आज.
हो.
महाराष्ट्राला थोडासा उशीर आहे, कारण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा विचार अजून जिवंत आहे.
हं, हं. हां, हां, हां.
म्हणून किमान ईश्वर करो ती वेळ येऊ नये, पण हिंदुत्व एक असण्याची गरज गरज आहे आणि हिंदुत्वाची गरज नक्की आपण म्हणतात तसं होती या राजकारणामुळे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
धर्मवीरांचा धनुष्य बाण आला सेनेचा धनुष्य बाण.
आवाज कुणाचा?